Jarange Patil हे आता नक्षलवादाच्या मार्गावर जात आहेत, त्यांच्या विरोधात राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत कारवाई करा अशी मागणी करत आता ओबीसी नेते मंगेश ससाणे चांगलेच आक्रमक झालेत. खरं तर जेव्हापासून जरांगे पाटील ओबीसी कोट्यातून मराठा आरक्षण मिळावं अशी मागणी करतायत तेव्हापासूनच या मंगेश ससाणेंनी चांगलीच आक्रमक भूमिका घेतली आहे. जरांगे पाटलांना थेट नक्षलवाद्याची भूमिका देणारे हे ओबीसी नेते मंगेश ससाणे नेमके आहेत तरी कोण, समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BAKHARLive. सध्या मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावं आणि सरसकट सर्वच मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं या मागणीसाठी जरांगे पाटलांनी थेट मुंबई गाठली आणि त्यांनी मुंबईत आंदोलनाचा इशारा देताच आता आपल्या वाट्याचं आरक्षण कमी होईल या भीतीने सर्वच ओबीसी नेते आक्रमक झालेत आणि त्यांनी जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय आणि तेव्हापासूनच मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद चांगलाच पेटलाय. या सगळ्यात ओबीसी नेते मंगेश ससाणे हे देखील चांगलेच आक्रमक झालेत आणि जरांगे पाटील ओबीसी समाजाच्या मुळाशी उठलेत असा आरोप करून त्यांनी जरांगेंना थेट नक्षलवाद्याची उपमा दिली आहे. आणि आम्हाला प्रश्न पडला की जरांगे पाटलांच्या विरोधात एवढ्या ठामपणे आवाज उठवणारे आणि त्यांच्यावर कारवाईची मागणी करणारे हे मंगेश ससाणे नेमके आहेत तरी कोण? या प्रश्नाचा शोध घेण्यासाठी आम्ही जरा शोधाशोध केली तेव्हा आम्हाला ससाणे यांची एक पोस्ट दिसली ज्यात त्यांनी आपलं थेट महात्मा फुलेंशी नातं असल्याचं सांगितले. त्यात ते म्हणाले की त्यांचे पंजोबा म्हणजेच सत्यशोधक ज्ञानोबा कृष्णाजी ससाणे हे महात्मा फुलेंचे सहकारी आणि मावस भाऊ होते. एवढंच नाही तर या ज्ञानबा ससाणे यांची मुलगी पुढे महात्मा फुलेंची सून झाली, त्यामुळे तोच सामाजिक संघर्षाचा वारसा आपल्याला मिळाला आणि याच वारशातून ससाणे कुटुंबियांनी एकोणीसशे शहाण्णव ला ससाणे वाडा पंचमंडळ ही सामाजिक संस्था सुरू केली असं ससाणेंनी नमूद केलंय. म्हणजेच काय तर हे मंगेश ससाणे यांना अगदी सुरुवातीपासूनच चळवळीचा वारसा मिळालाय आणि म्हणूनच त्यांनी फार पूर्वीपासून ओबीसी समाजाच्या हक्कासाठी लढायला सुरुवात केली. म्हणूनच काही दिवसांपूर्वी उदयनराजे भोसले यांनी मुलींच्या पहिल्या शाळेचं श्रेय थोरले प्रतापसिंग महाराजांना दिलं तेव्हा हे ससाणे चांगलेच आक्रमक झाले होते. तसंच जेव्हापासून मनोज जरांगे ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावं म्हणून आक्रमक झाले तेव्हा ओबीसीचं आरक्षणाला धक्का लागू नये म्हणून हे मंगेश ससाणे चांगलेच आक्रमक झाले आणि त्यांनी जरांगे पाटलांच्या विरोधात आवाज उठवायला सुरुवात केली. त्यामुळेच दोन हजार चोवीसच्या सप्टेंबर महिन्यात जेव्हा मनोज जरांगे यांनी ओबीसी कोट्यातील आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक पवित्रा घेतला तेव्हाच त्यांच्या उपोषणाला विरोध करण्यासाठी मंगेश ससाणे आंतरवालीत जाऊन धडकले होते. आणि तेव्हापासूनच जेव्हा जेव्हा जरांगे पाटील आक्रमक झाले तेव्हा तेव्हा त्यांच्या मागणीला विरोध करत लक्ष्मण हाके आणि मंगेश ससाणे हे देखील आक्रमक झाले आणि पर्यायाने राज्यात ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष सुरू झाला.
तो आज तगायत सुरूच आहे. त्याचाच भाग म्हणून आता पुन्हा एकदा हे मंगेश ससाणे आता जरांगे पाटलांवर कारवाई व्हावी अशी मागणी करतायत. तेव्हा मंगेश ससाणे यांच्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.